ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आंदेकरला मत, विकासाला मत, तोंडाला बुरखा, हातात दोर बांधलेला, घोषणा देत बंडू आंदेकरनं भरला उमेदवारी अर्ज. पुणे शहरातील कुख्यात आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर आज महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. पुण्यातील भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयात हा अर्ज दाखल करण्यात आला असून त्यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सुरुवातीला सोनाली वनराज आंदेकर आणि लक्ष्मी उदयाकांत आंदेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
यावेळी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पोलीस बंदोबस्तात आलेल्या बंडू आंदेकरने घोषणा दिल्या. नेकी का काम आंदेकर का नाम, बघा बघा मला लोकशाहीत कसं आणले, आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत, अशा घोषणा त्याने दिल्या. दोरखंड बांधलेल्या अवस्थेत आंदेकरला पोलिसांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी भवानी पेठ क्षेत्रीय कार्यालयात आणलं होतं. यावेळी माध्यमांसमोरून जात असताना बंडू आंदेकरने मी उमेदवार आहे, दरोडेखोर नाही अशा घोषणा देत आंदेकरांनी आपली भूमिका स्पष्ट केल्याचं पाहायला मिळालं. लोकशाही मार्गाने जनतेच्या पाठबळावर आपण निवडणूक लढवत असल्याचा दावा त्यांनी केला. इतकेच नाही तर त्याने यावेळी वनराज आंदेकर जिंदाबादच्या घोषणाही दिल्या.
का नाम, नेकी का काम आंदेकर का नाम. आंदेकरांना मत म्हणजे विकास कामाला मत. बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या. मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये. नेकी का काम आंदेकर का नाम. वनराज भाऊ आंदेकर जिंदाबाद.